नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग एकवीस. कामिनीचे याआधीचे सर्व भाग चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही पाहू शकता. ए मुली, तुम्ही या प्रकरणाशी काही संबंध नाही, त्यामुळे तू शांत राहा. माझा जो काही हिशोब आहे तो या सुधीर आणि कामिनीसोबत आहे. So it will be better for you to keep quiet. तो माणूस धमकी देत म्हणाला. हे बघा, तुम्हाला नक्की काय हवंय ते सांगा, कामिनी म्हणाली. माझ्या मुलीला जामीन हवाय आणि त्यासाठी मी तुला किडनॅप केलं. त्या सुधीरलाही कळू देत की जरा आपल्या प्रिय व्यक्तीला बंदिस्त करून ठेवल्यावर कसं वाटतं ते. माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवलं त्या हरामखोराने. आता जोपर्यंत तो नताशावरची केस मागे घेत नाही तोपर्यंत तुला मी त्याच्याकडे देणार नाही, तो माणूस म्हणाला. तसं कामिनीच्या मेंदूची ट्यूब पेटली. ज्या माणसाने तिला किडनॅप केलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून नताशाचे बाबा महेंद्रराव होते. काका, हे बघा, जे काही घडलं त्यात नताशाची चूक होती, त्यामुळे तिला अटक झाली. आणि राहिला प्रश्न तिला जामीन मिळवून द्यायचा, तर माझा जीव जरी गेला तरी मी सुधीरला तिच्यावरची केस मागे घेऊ देणार नाही. नताशाने सुधीरच्या भोळेपणाचा फायदा घेतला आणि तरीही तुम्ही तिची बाजू घेताय. Shame on you uncle. Kamini रागानेच म्हणाली. तुझा काय संबंध इथे? तू आंधळी आहेस म्हणून सुधीर तर तुला सूडचट्टी देणार निघाला होता आणि तुमचं लग्न झालेलं असताना पण नताशासोबत प्रेमाचं नाटक केलं त्यांनी, आणि तू त्या फ्रॉड माणसाची बाजू घेत आहेस. लाज वाटायला हवी तुला. तू आंधळी असून पण श्रीमंत माणसाच्या संपत्तीवर डल्ला मारायला निघालीस. आज जर तू हयात नसती तर माझी नताशा त्या घराची मालकीण नसती. आणि पण तू आणि तुझ्या नंदेचा होणारा नवरा खूप चालू निघाले आणि आमचा प्लॅन फ्लॉप केला. तुम्हाला या सगळ्याची किंमत चुकवावी लागेल, महेंद्रराव चिडून म्हणाले. अंकल, तुम्ही काही जरी केलं तरी सत्याचाच विजय होणार, बघाच तुम्ही, कामिनी खुनशीने म्हणाली. शटअप, जास्त बडबड करू नको. मी काहीही करू शकतो आणि कुणाचीच मला डावलण्याची हिंमत नाही. त्या सुधीरचं मन कसं वळवायचं ते मला चांगलंच कळलंय, महेंद्रराव कुत्सितपणे हसत म्हणाले. आणि मग त्यांनी कोणाला तरी फोन केला. सुधीर आणि सचिन कॉलेजला जाताना रस्त्याने जे जे स्पॉट लागत होते तिथे तिथे कामिनीला शोधू लागले. बऱ्याच दुकानांवर त्यांनी चौकशीसुद्धा केली, पण त्यांनीही कामिनीला बघितलं नव्हतं. आता मात्र सुधीर आणि सचिन पेचात पडले.
कारण कामिनी अशी न सांगता कुठेही निघून जाणाऱ्यांपैकी नव्हती. दोघांनाही टेन्शन आलेलं. सुधीर, मला असं वाटतंय की कामिनीचं किडनॅपिंग झालंय, सचिन विचार करत म्हणाला. वेडा आहेस का रे तू? कोणी कशाला करेल तिचं किडनॅपिंग? सुधीरने विचारलं. अरे कामिनी अशी न सांगता कशाला निघून जाईल? एकतर आधीच तिला दिसत नाही, मग अशा वेळी जाऊन जाऊन ती किती दूर जाणार? मला एक सांग, तुमचं काही भांडण वगैरे झालं होतं का? सचिन शंकेने म्हणाला. नाही रे बाबा, आम्ही कशाला भांडू, सुधीर त्रासिकपणे म्हणाला. Then it's confirm that it is kidnapping, Sachin म्हणाला. अरे पण तिची कुणासोबतच दुश्मनी नव्हती, मग कोणी का करेल तिला किडनॅप? सुधीरने चिडून विचारलं. तिची जरी कुणासोबत दुश्मनी नसली तरी तुझे बरेच दुश्मन आहेत, सचिन शंका उत्पन्न करत म्हणाला. माझे दुश्मन? सुधीरने आश्चर्याने विचारलं. मला शंका संशय येतोय की महेंद्ररावांनी तिचं किडनॅपिंग केलंय, सचिन म्हणाला. काय? ते असं का करतील? सुधीरने न समजून विचारलं. कारण आपल्यामुळे नताशा जेलमध्ये आहे. एक बाप आपल्या मुलीसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. मी ठामपणे सांगू शकत नाही, पण मला संशय येतोय, सचिन म्हणाला. आपण पोलिसांना संशयित म्हणून त्यांचं नाव सांगायचं का? म्हणजे कसं कामिनीला शोधणं सोपं जाईल, सुधीर म्हणाला. अरे सांगूया की, तुझ्यासाठी काही पण मित्रा. मी फोन करून कळवतो पोलिसांना, आणि आपण आता कामिनी कुठे भेटते का तेही पाहू पुढे, सचिन म्हणाला. सचिनने लगेच पोलिसांना फोन केला. पोलिसांचं तपासकार्य सुरू होतं. त्याने पोलिसांना संशयितांमध्ये महेंद्ररावांचं नाव सुचवलं खरं, पण त्यांच्याकडे ठोस पुरावा नसल्याने बहुधा पोलीस पण इन्व्हेस्टिगेशन करणार नव्हते. एखादा पुरावा हाती लागण्याचीच ते वाट पाहू लागले. सुधीर आणि सचिन कामिनीचा तपास करण्यासाठी तिथून पुढे निघाले. कामिनी बेपत्ता झाल्यापासून चिमणे कुटुंबीय चिंतेत होते. आनंदाच्या क्षणांवर अचानक विरजण पडलं होतं. सगळ्यांनाच कामिनीची काळजी वाटू लागली. साडेआठ होऊन गेले तरी पण अजून कुणी जेवलं नव्हतं. अहो, कुठे गेली असेल कामिनी? मला तर भीती वाटते आता, सुधीरची आई काळजीनेच म्हणाली. काळजी करू नका, भेटेल ती लवकरच. तू स्वयंपाकाला लाग, साक्षी गरोदर आहे, तिचे खाण्याचे हाल नको व्हायला, सुधीरचे बाबा म्हणाले. हो करते स्वयंपाक, पण कसलं संकट येतंय आपल्या कामिनीवर. आता कुठे सुख आलं होतं तिच्या नशिबात, आणि आता हे सगळं. कधी संपणार आहे हे सगळं? आई काळजीनेच म्हणाली. होईल सगळं नीट, तू काळजी करू नको. पोलीस आणि बाकी सगळे पण शोधायला गेले ना, लवकरच ती भेटेल, मला खात्री आहे, बाबा म्हणाले. तुम्ही म्हणताय तसंच व्हायला हवं, आई म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली. किचनमध्ये साक्षी लसूण निसत बसली होती. साक्षी, आज खिचडी बनवली तर चालेल का गं?
खाशील का तू? आईने विचारलं. हो आई, तसं पण आज काही खायची इच्छा नाही. जोपर्यंत कामिनी सापडत नाही तोपर्यंत मनाला चैन पडणार नाही, साक्षी म्हणाली. तेही आहेच म्हणा, पण तू खाण्यावर लक्ष दे. दोन जीवांची आहेस आता. तू तब्येतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी स्वयंपाकाला लागते आता, आई म्हणाली. चालेल, मी कढी बनवते, साक्षी म्हणाली आणि मग दोघीही स्वयंपाकाला लागल्या. सुधीर, सचिन, चैतन्य आणि रेश्माने बऱ्याच ठिकाणी कामिनीला शोधलं, पण कामिनी मात्र सापडली नाही. शेवटी नाईलाजाने चौघे घरी परतले. रेश्मा, सचिन आणि चैतन्य फ्रेश व्हायला निघून गेले, पण सुधीर मात्र हॉलमध्ये बसून होता. खूप टेन्शन आलं होतं बिचाऱ्याला. आता कुठे सुखाचे चार क्षण जगू लागले होते दोघे, त्यात आता हे विघ्न आलं. त्याला काही सुचेनासं झालं. सुधीर, जा पटकन आणि फ्रेश होऊन ये, मग जेवायला बसू, आजी म्हणाली. आजी, तुम्ही जेवा, मला सध्या भूक नाहीये, सुधीर म्हणाला. अशी कशी भूक नाहीये? टेन्शन आलंय म्हणून जेवण कुणी सोडतं का? खाऊन घे बाळा थोडं, नाहीतर डोकं दुखेल, आजी समजावत म्हणाली. हो सुधीर, खाऊन घे थोडंसं. माझं मन मला सांगतंय की कामिनी ठीक आहे. तू जा फ्रेश हो, बाबा म्हणाले. हं, आलोच, सुधीर म्हणाला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. साक्षीने आणि आईने जेवायला वाढलं. सगळे जेवायला बसले. सुधीर पण फ्रेश होऊन आला आणि जेवायला बसला. गरमागरम खिचडी आणि कढी सगळे खायला बसले. कुणाची जेवण करण्याची इच्छा नव्हती, पण उपाशीपोटी झोपू नये म्हणून सगळे जेवण करू लागले. सुधीरचा तर विचार करून करून आता डोकं दुखायला लागलं. चैतन्य, पोलीस काय म्हणाले? बाबांनी विचारलं. जोपर्यंत पुरावा हाती लागत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही, चैतन्य म्हणाला. बाबा, मला नताशाच्या बाबांवर शंका येत आहे. त्यांनी तर काही केलं नसेल ना? सचिन शंकेनेच म्हणाला. असं जर काही असेल तर ताबडतोब त्याला शोधायला हवं, बाबा म्हणाले. पण बाबा, आपल्याकडे काही पुरावा नाहीये. उद्याचा दिवस वाट पाहू. तसं पण पोलिसांनी शोधाशोध सुरू केली आहे, सचिन म्हणाला. हम्म, I hope की कामिनी लवकरच सापडेल, बाबा म्हणाले. इकडे सुधीरने जेवण आटोपलं आणि हात धुवून रूममध्ये निघून गेला. अहो, मला सुधीरची काळजी वाटत आहे. त्याला मायग्रेनचा त्रास परत तर वर डोकं नाही ना काढणार? आईने काळजीनेच विचारलं. ते मी सांगू शकत नाही. जास्त टेन्शन घेतलं तर डोकं दुखेल, बाबा म्हणाले. रेश्मा, झोपताना त्याच्यासाठी दूध घेऊन जा, आई म्हणाली. हो आई, रेश्मा म्हणाली. सुधीर रूममध्ये अस्वस्थपणे चकरा मारत होता. त्याला कामिनीची खूप काळजी वाटत होती. रूममध्ये लावलेले त्या दोघांचे फोटो बघून त्याचं मन भरून येत होतं.
कुठे आहेस तू कामिनी? तू आज समोर नाहीस तर मन अस्वस्थ होतंय. जवळ होतो तर खूप त्रास दिला तुला, पण आज मात्र तुझ्या भेटीसाठी मन व्याकुळ होतंय. देव पण कशी परीक्षा घेतोय माझी. अचानक असं तुला गायब केलं आणि तू आता सापडत नाहीये. सुधीर भिंतीवर लावलेल्या फोटोकडे पाहून बोलू लागला. त्यांचं बोलणं रेश्माच्या कानावर पडलं, त्यामुळे तिचंही मन भरून आलं. सुधीर, तिने त्याला हाक मारली. तसं त्याने तिच्याकडे पाहिलं. ती रूममध्ये आली. हे घे दूध, पिऊन घे, रेश्मा म्हणाली. नको ग रेश्मा, पोट भरलंय माझं, घेऊन जा परत, तो म्हणाला. गुपचूप पिऊन घे, नाहीतर कामिनी कडे तक्रार करेल तुझी, रेश्मा म्हणाली. या रेश्मा, कुठे असेल ग कामिनी? त्याने काळजीनेच विचारलं. माहीत नाही, पण जिथे कुठे असेल तिथे सुरक्षित असेल. Don't worry, ती त्याला धीर देत म्हणाली. सुधीरने शांतपणे दूध पिलं आणि मग तो बेडवर बसला. रेश्मा म्हणाली, सुधीर, जर कुणाचा फोन आला तर रेकॉर्ड करून ठेव, कधी पण रेकॉर्डिंग कामी येऊ शकते. हो, करेन मी, सुधीर म्हणाला. हं, चल झोप आता, गुड नाईट, रेश्मा म्हणाली. गुड नाईट, सुधीर म्हणाला. रेश्मा तिच्या रूममध्ये निघून गेली. कामिनी आणि पूजाला जेवायला दिलं नव्हतं. दोघीही दुपारपासून उपाशी होत्या. पूजाला तर भूक आवरत नव्हती. ती आपल्याला लोकांच्या तावडीतून कसं सुटता येईल याचा विचार करू लागली. कामिनी, मी दाताने ही दोरी सोडण्याचा प्रयत्न करते, सुटली तर खूप बरं होईल, पूजा म्हणाली. हो, प्रयत्न करून बघ, कामिनी म्हणाली. पूजा दाताने दोरी सोडण्याचा प्रयत्न करू लागली, पण दोरीची गाठ काही सुटेना. ती बराच वेळ प्रयत्न करत राहिली. शेवटी एकदाची दोरीची गाठ सुटली. तसा तिच्या जीवात जीव आला. तिने गा पूर्ण गाठ सोडली आणि मग दुसऱ्या हाताचीही दोरी सोडली. कामिनी, मी दोरी सोडली, आपण आता बाहेर निघू शकतो, पूजा आनंदून म्हणाली. येस, आता पटकन माझ्या हाताचीही दोरी सोड, कामिनी म्हणाली. पूजा कामिनीच्या हाताची दोरी सोडू लागली. दोघीही तिथून कसं बाहेर पडता येईल याचा विचार करू लागल्या. पूजा दोरी सोडता सोडता आजूबाजूला बघू लागली. शेवटी एकदाची दोरी सोडण्यात पूजा यशस्वी झाली. Finally we done it, Pooja आनंदून म्हणाली. चल आता लवकर बाहेर निघू, कामिनी म्हणाली. दोघीही तिथून उठल्या. नंतर पूजाने तिचा हात पकडला आणि दोघीही चोरपावलांनी हळूहळू तिथून निघू लागल्या. पूजा कोणी त्यांना बघतंय का याकडेही लक्ष देऊ लागली. मध्येच कोणीतरी आलेल्या असताना एका खुर्चीवर आदेशला झोपलेलं पूजाने पाहिलं आणि तिने एकच सुस्कारा सोडला. नंतर पूजा दबक्या पावलांनी कामिनीला दरवाजापर्यंत घेऊन आली. एकदम हळू आवाजात तिने दरवाजाची कडी खोलली आणि एक एक करून दोघीही बाहेर पडल्या. पूजाने तर दरवाजा बाहेरून लावून घेतला, जेणेकरून आदेश बाहेर येणार नाही.
कामिनी, आपण तिथून बाहेर पडलो, पूजा हळू आवाजात कामिनीला म्हणाली. हं, आता काय करायचं? कामिनीने विचारलं. यार, इथे तर गेट आहे आणि गेटला लॉक. कसं निघायचं आपण? पूजाने विचारलं. तशा दोघीही प्रश्नात पडल्या. दोघीही तिथून सुखरूपपणे बाहेर निघतील का की अजून विघ्न त्यांच्यावर येईल? पूजा, तुझ्या केसात पिन्स असतील ना? कामिनी म्हणाली. हो, पूजा म्हणाली. त्याने लॉक उघडण्याचा प्रयत्न कर ना, कामिनी म्हणाली. गुड आयडिया, पूजा म्हणाली. पूजाने केसांमधील पिन काढली आणि लॉक उघडण्याचा प्रयत्न करू लागली आणि सुदैवाने लॉक उघडलंही. तसा पूजाच्या जीवात जीव आला. कामिनी, let's go, पूजा तिचा हात पकडत म्हणाली आणि मग ते उघडून दोघीही बाहेर पडल्या. अजून मेन गेटपर्यंत जायला बराच वेळ लागणार होता. त्या हळूहळू पुढे जाऊ लागल्या, पण तेवढ्यात समोरून आदेश आला. तशी पूजाची पावलं जागीच थबकली. काय गं, काय झालं? कामिनीने विचारलं. काय, कुठे पळून चालला तुम्ही नजर चुकवून? खूपच मस्ती आहे ग तुमच्या अंगात, आदेश रागानेच म्हणाला. तसा दोघींनी आव घाबरून आवंढा गेला. हो, जात होतो आम्ही पळून. येतोस का तू पण? पूजा गुजरीतपणे म्हणाली. तसा आदेशने रागानेच तिचा गळा पकडला. तशी ती वेदनेने कळवळू लागली आणि आपोआप कामिनीचा हात तिच्या हातातून सुटला. आता मात्र कामिनीही घाबरली. शायला, एकतर आधी तुझ्यामुळे हा अर्धा प्लॅन फिसकटला आणि आता जास्त फडफड करतेय, आदेश चिडून म्हणाला. तशा दोघीही घाबरल्या. आदेश, सोड मला, पूजा त्याचा हात पकडत म्हणाली. ए गप, तो तिच्यावर मोठ्याने ओरडला, पण तेवढ्यात त्याच्या पोटात कोणीतरी बुक्की मारली आणि तो मोठ्यानेच विव्हळला. आई गं. आणि वेदनेने त्याने हात झटकून पोटाला लावला. ती बुक्की मारणारी व्यक्ती दुसरी कोणी नव्हती तर ती कामिनी होती. पूजा डोळे विस्फारून तिच्याकडे पाहू लागली. तिला दिसत नसून पण तिने पोटात बुक्की कशी मारली हेच पूजाला कळलं नाही. ए आंधळे, तुझी हिंमत कशी झाली ग मला मारायची? आदेश पोटाला हात धरून उठत रागानेच म्हणाला. इकडे कामिनीने हळूच उजवा पाय वर उचलला आणि पायातील चप्पल काढून हातात घेतली आणि जवळ येणाऱ्या आदेशच्या चपलांच्या अंदाजाचा आवाजाचा अंदाज घेत तिने ती चप्पल त्याच्या दिशेने भिरकावली. तशी ती त्याच्या थोबाडावर लागली आणि त्या चपलेला थोडीशी टाच असल्याने त्याला जोरदार लागले आणि चपलीची थोडी माती तोंडात सुद्धा गेली. पूजा तर तो रागानेच पुढे जाणार इतक्यात पूजाने मध्ये पाय टाकला. तसा तो तोंडबुचक्या पडला. बिचारा आदेश, त्यांच्या हातातलंही खरचटलं. मग काय, पूजाने त्याच्या पाठीवर हातावर एक एक पाय ठेवला. सँडलमुळे दोन्ही पाय दुखायला लागले. कामिनी, कम फास्ट, पूजा म्हणाली. तशी कामिनी तिथून निघाली, पण आदेशने तिचा पाय पकडला, पण कामिनीने तोही उलटवून लावला. खाली वाकून चांगल्या चार पाच बुक्क्यांचा मारा त्याच्या पाठीवर केला.
तसा तो वेदनेने विव्हळू लागला. आता मात्र दोघीही खुश झाल्या. तो वेदनेने विव्हळत असतानाच पूजाची नजर तिथेच पडलेल्या एका दोरीवर पडली. तिने हळूच मागे झुकत ती दोरी उचलली आणि मग जबरदस्तीने त्याचे दोन्ही हात बांधले. आजूबाजूला अजून एखादी दोरी दिसते का ती पाहू लागली. तोपर्यंत कामिनी त्याच्या पाठीवर पाय ठेवून उभी राहिली. फायनली सापडली. पूजा दुसरी दोरी सापडल्यावर मनाशीच बोलली आणि लगेच पळत तिथे गेली आणि त्याच्या पायांना दोरी बांधली. कामिनी, चल पटकन, आता हा काही करू शकत नाही, पूजा म्हणाली. तशी कामिनी जरा पटपट पावलं टाकत पूजाजवळ आली आणि मग दोघीही जरा लगबगीनेच गेटच्या बाहेर निघाल्या आणि गेट लावून घेतलं. आता त्यांच्यासमोर अजून एक अग्निदिव्य होतं, ते म्हणजे अंधारी रात्र आणि सुमसान रस्ता. पूजाला तर खूप भीती वाटू लागली. दोघीही कशाबशा चालत एका झाडाजवळ आल्या. कामिनी यार, मला खूप भीती वाटते ग. रस्त्यावर तर कोणीच नाही, कसं जायचं घरी? पूजा घाबरतच म्हणाली. मलाही टेन्शन आलंय ग, त्यात आपल्याकडे आपला फोन पण नाही, कामिनी म्हणाली. हो ना, कोणीतरी भेटलं पाहिजे यार, पूजा म्हणाली. दोघीही आजूबाजूला बघू लागल्या. तेवढ्यात पूजाला दुरून एक कार येताना दिसली. तसा पूजाने हात दाखवला आणि कारची स्पीड कमी होऊन नंतर गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली. त्या व्यक्तीने कारची विंडो ओपन करून बाहेर डोकावून पाहिलं. तशी पूजा दचकली. बाबा तुम्ही? पूजा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. पूजा तू? तिचे बाबा म्हणाले आणि कारच्या बाहेर आले. तू इथे काय करतेय बाळा? आम्ही केव्हाच शोधतोय तुला, बाबा काळजीनेच म्हणाले. सगळं सांगते बाबा, पण तुम्ही आम्हाला आधी घरी घेऊन चला, पूजा म्हणाली. हो चला, बाबा म्हणाले आणि मग तिघेही कारमध्ये येऊन बसले. पूजाच्या बाबांनी गाडी स्टार्ट केली आणि मग ते घरी जाण्यासाठी निघाले. पूजाने सगळा घडलेला प्रकार बाबांच्या कानावर घातला. तसे ते अजून घाबरले आणि त्यांना चिंता वाटू लागली. आज त्या खूप मुश्किलीने बचावल्या होत्या. बरं झालं कामिनी, तू वेळेत त्याच्या पोटात बुक्की मारली, नाहीतर आपलं काही आज खरं नव्हतं, पूजा म्हणाली. हं, कामिनी म्हणाली. पण काय गं, तुला कसं कळलं की त्याचं पोट कुठे आहे? पूजाने आश्चर्याने विचारलं. अंदाज लावला, कामिनी हसून म्हणाली. हुशार आहेस, पूजा म्हणाली. काका, तुम्ही मला माझ्या घरी सोडून देता का प्लीज? सगळे काळजी करत बसले असतील, कामिनी म्हणाली. अगं त्यात काय एवढं, देतो की सोडून, काका म्हणाले. Thank you काका, कामिनी म्हणाली. पूजाच्या बाबांनी कामिनीला तिच्या घरी सोडलं आणि सुधीरला बाहेर बोलावून घेतलं. कामिनीला समोर बघून सुधीरला राहवलं नाही. त्याने आधी जाऊन तिला मिठी मारली आणि आधीच भावूक न होणारा सुधीर थेट रडायलाच लागला. कामिनीचंही मन भरून आलं. पूजा आणि तिचे बाबा गाडीतून ते बघू लागले. त्या दोघांचंही मन भरून आलं. कामिनी, कुठे होतीस तू? आणि काही झालं तर नाही ना तुला? सुधीरने तिला तिचा चेहरा ओंजळीत घेत विचारलं. तशी तिने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, तुम्ही शांत व्हा बघू. पूजा आणि काकांना आधी निरोप देऊ आणि मग घरात गेल्यावर निवांत बोलू. हं, सुधीर म्हणाला. मग त्याने पूजाच्या बाबांचे आभार मानले. मग ते दोघे घरी जाण्यासाठी रवाना झाले. इकडे सुधीर आणि कामिनी गेटच्या आत आले आणि त्यांनी गेट बंद केलं आणि मग ते घरात आले. सुधीर, तुम्ही प्लीज कुणाला सांगू नका, सकाळी सरप्राईज देऊ, कामिनी हळू आवाजात म्हणाली. मॅड आहेस का तू? सगळे काळजी करत असतील, सुधीर म्हणाला. सुधीर प्लीज ना, आधीच खूप भूक लागली आहे मला, कामिनी तोंड पाडत म्हणाली. बरं ठीक आहे, तू हळूहळू चालत रूममध्ये जा, मी आलोच जेवणाचे ताट घेऊन, सुधीर म्हणाला आणि किचनमध्ये निघून गेला. कामिनीही हळूहळू चालत तिच्या रूममध्ये गेली आणि मग ड्रेस चेंज करून वॉशरूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेली. सुधीर जेवणाचं ताट तयार करून रूममध्ये घेऊन आला आणि कामिनीची वाट पाहू लागला. कामिनी थोड्या वेळातच बाहेर आली. तो तिला बेडजवळ घेऊन आला आणि तिला बेडवर बसवले. कामिनी, बरी आहेस ना तू? आणि कुठे गेली होतीस? सुधीरने काळजीनेच विचारलं. सुधीर, आम्हाला किडनॅप केलं होतं, कामिनी धीर एकटवून म्हणाली. What? कामिनी, तू हे काय बोलतेस? कोणी किडनॅप केलं होतं तुम्हाला? सुधीरने चिडून विचारलं. नताशाचे बाबा आणि आदेश, कामिनी म्हणाली. What the hell? त्यांनी तुम्हाला कशासाठी किडनॅप केलं? तुझ्यासोबत काय दुश्मनी होती त्यांची? सुधीर चिडून म्हणाला. त्यांची अशी इच्छा होती की तुम्ही नताशावर केलेले आरोप मागे घ्यावे आणि म्हणून त्यांनी मला किडनॅप केलं, जेणेकरून मजबूर होऊन तुम्ही आरोप मागे घ्याल, कामिनी म्हणाली. काय? हा माणूस असा कसा बाप आहे? मुलीची चूक आहे आणि आपल्याला त्रास देतोय. रिअली डिस्गस्टिंग, सुधीर म्हणाला. हम्म, कामिनी म्हणाली. पण काय ग, तुम्ही त्यांच्या तावडीतून सुटल्या कशा काय? सुधीरने विचारलं. नंतर सांगते ना सुधीर, मला जाम भूक लागली आहे, डोकं जड पडलंय माझं, कामिनी म्हणाली. ओ सॉरी, मी काय वेड्यासारखे प्रश्न विचारतोय. मस्त जेवण कर तू, सुधीर म्हणाला. सुधीरने खिचडीवर कढी टाकली आणि मग कामिनीला खाऊ घालू लागला. कामिनी घरी परतली म्हणून सुधीरला खूप बरं वाटलं.
त्याच्या जीवात जीव आला होता, पण महेंद्ररावांचा खूप रागही आला होता. पण कामिनी आता घरी परतल्याने तो जास्त काही बोलला नाही. त्याने पोटभर तिला जेवू दिलं. सुधीरचं पुढचं पाऊल काय असेल आणि तो महेंद्ररावांना त्याच्या कृत्याची शिक्षा देईल की नाही, पाहूया पुढच्या भागात. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.